ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा कल्याणडुबुली महानगरपालिका क्षेत्रात क्लस्टर योजना राबवण्याच्या मागणीसाठी सी पी आय एम पक्ष आक्रमक झाला असून डोंबिवलीतील दत्तनगर प्रभागातील नागरिकांनी के डी एम सी मुख्यालयावर मोर्चा काढत धडक दिली आहे पंधरा ऑगस्टपर्यंत मागणी मान्य न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काळे झेंडे नेणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय केडीएमसी क्षेत्रांमध्ये दत्तनगर मौजे आयरे येथे महाराष्ट्र शासन या जागेवरील जीर्ण अनधिकृत इमारती चाळी यांच्याकरिता प्राधान्याने क्लस्टर गृहनिर्माण योजना राबवण्याकरिता बायोमेट्रिक सर्वेक्षण होऊन पडताळणीही पूर्ण होती शासनाच्या जागेवर क्लस्टर पुनर्वसन योजना राबवण्यासाठी आवश्यक असलेले बहुतांश क्षेत्र सर्वे ल त्र्याण्णव अ त्रेसष्ट मौजे आयरे डोंबिवली पूर्व दत्तनगर येथील पडताळणीसाठी बहुतांश झालेली आहे तसेच शासनाच्या जागेच्या बाजूच्या परिसराचं ही सर्वेक्षण झालंय त्यांची सर्वेक्षण यादी प्रकाशित करावी रहिवाशांची सर्वेक्षण यादी प्रदर्शित करून ती शासनाकडे मंजुरीसाठी पाठवून तातडीने विकासक नेमण्याची प्रक्रिया पूर्ण करावी तसेच अन्य जागेवरील पडताळणीचं काम शिबीर लावून पूर्ण करावं जेणेकरून ते लवकर होईल व क्लस्टर सर्वेक्षणाकरिता नेमलेल्या ठेकेदारांवर कारवाई करून त्यांना काढून टाकावे आधी मागण्या असून या मागण्या पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काळे झेंडे नेण्याचा इशारा सीपीआय डोंबिवली सदस्य सुनील नायक यांनी दिलाय मोर्चा घेऊन येणं याचा अर्थ शासन प्रशासन हे फेलियर आहे पूर्णपणे दिसून येते शासन आणि प्रशासन हे निर्दयी असल्या कारणाने गेले अनेक दिवसापासून इमारत पडण्याची मालिका चालू असताना देखील शासनाने धोकादायक इमारतींकरता जी क्लस्टर योजना आणली आन आहे आणि ती क्लस्टर योजना करता दहा कोटी सँक्शन केलेली आहे एकेचाळीस ठिकाणी परंतु आज दोन वार्डामध्ये दहा कोटी संपलेले आहेत मग चाळीस ठिकाणी किती कोटी लागतील याचा हिशोब करावा मग धोकादायक इमारतीमधल्या रहिवाशांकरता ही योजना आणली का यांची पोटा बांधण्याकरता आणलेली आहे हा विषय आता महत्त्वाचा याचं संशोधन करावं लागेल आणि वारंवार एखाद्या गोष्टीचं यांना मोर्चा काढल्याशिवाय हे लोक कामं करत नाही गेले पंधरा दिवस म्हणजे महिन्यातनं फक्त पन्नास ऐंशी यांची पडताळणी चालू आहे सरकारी जागेवरती आता जवळजवळ पडताळणी जवळ ऐंशी आठशे लोकांची झालेली आहे परंतु महिन्यातनं दोन वेळा म्हणजे पन्नास ऐंशी मग पाच हजार लोकांची तरी पडताळणी होणार म्हणून आम्ही महापालिकेला सांगितलेलं तुम्ही शिबीर घ्या नाहीतर संख्या वाढवा तेही करत नाही ज्यांची पूर्ण पडताळणी झालेली आहे सरकारी जागेवर शासनाच्या नियमाप्रमाणे प्रमाणे क्लस्टर योजना राबवण्याकरता दहा हजार स्क्वेअर मीटर लागतं मॅक्झिमम परंतु आमचं वीस हजारचं वर झालेलं आहे तरी देखील त्या लोकांची यादी लावत नाही आणि या संदर्भात आम्ही पालकमंत्र्यांची भेट घेतली वारंवार पालकमंत्र्यांनी सांगितलं वारंवार नेहमी डायलॉग मारत असतात एकनाथजी शिंदे साहेब की एक बार कमिटमेंट किया तो मी किती का बी नाही सुनतो मग साहेब तुम्ही विसरले कसे तुम्ही गोर गरीबाला विसरले की अनाथांचे नाथ मनवणाऱ्यांना साहेबांना आज गरीबाचा विसर पडलेला आहे त्यांनी वारंवार त्यांनी आम्हाला बैठक देतो बोलले मोर्चा गेला त्यांनी तिथे मस्के साहेब आले परंतु त्यांचे पुत्र राजपुत्र यांचे पी ए यांनी सांगितलं स्पीकरवरती ठेवू नका मला तुमच्याशी खाजगीत बोलायचं आहे याचा आणि तिथून आजपर्यंत मिटिंग लागलेली नाहीये आमदार खासदार देखील या विषयाबाबत मौन बाळगून आहेत त्याच्यावरनं मला हे म्हणायचं याचा निषेध करतो की यांना क्लस्टर यांचे पोट बांधण्याकरता राबवायचं आहे विशेष म्हणजे लोकांच्या हक्काच्या हो घरासाठी आम्ही तेवीस वर्षापासून आहे त्या संदर्भात आम्ही पी एल दाखल केलेली आहे कोर्टामध्ये अजून आम्ही सामान्य माणसांनी पोटाला चिमटा आणून काय काय करायचं आज जी लोक आली आहे कामावरती दांडी मारून आलेली आहे तरी या हरामखोरांना पगार भेटतोय जेवढा वेळा आलेलं काम धडकले का धडकलं पंधरा तारखेपर्यंत जर त्यांनी पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांनी जर सगळं हे आम्ही मागणी केली नाही तर पु आम्ही शासकीय बंगल्यावरती काळे झेंडे घेऊन जाऊ पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हा कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा